मला अटक करायची. नाही नाही नाही, आता अटक करायची. 324 मध्ये मला अटक करायची. मी नसताना तुम्ही गुन्हे दाखल केले ना, करा.
अरे तुमच्या विरुद्ध आहे का? तुमच्या नाव आहे का?
कुणाविरुद्ध केले मग?
नाही आहे.
कसं काय का? आता ती बाई म्हणली ना मी केलंय, उद्या ती म्हणाला माझ्यामुळे प्रेग्नेंट झाली तर तुम्ही तो फॉरेन्सिक रिपोर्ट पण मागवताय.
अहो ऐका ना, मला
नाही मला साहेब, हे बघा, मी लोकांना न्याय देते आणि जर माझ्या बाबतीत या चुकीच्या गोष्टी घडत असतील तर या अत्यंत चुकीच्या आहेत.
आता झालं का तुमचं सगळं?
मला द्या ना कालचं, मग तुम्ही द्या.
तुमचं झालं असेल तर मी बोलतो, एकदा बोलून घ्या तुम्ही, मग मी बोलतो. आता माझा पण ड्युटी वाढतो, मला पण ड्युटीची बोलतो, थोडं शांत घ्या, मी सांगायला.
हा बोला बोला बोला. हा, कुणाची?
तुमच्या विरुद्ध घेतली का FIR? काल जी होती, कालची जी FIR आहे तीच FIR continue.
काल त्यांनी लिहून घेतलं त्यांचे.
अरे ऐका हो दादा, मला एका एका विषयावर बोलूया, लक्षात आलं का? एका एका विषयावर बोलूया. कालच्या FIR मध्ये ताईचं नाव आहे का? नाही. तुमचं जर नाव नाही तर आजच्या FIR मध्ये पण नाही आहे नाव तुमचं.
पण मग तिची कालची FIR आहे तशी मिटवलेली तुम्ही घेतली, मग तुम्ही आम्हाला फोन करणं गरजेचं होतं की तुमची FIR तुम्हाला द्यायची आहे का म्हणून.
मी काय हो द्या की, काय प्रॉब्लेम.
हे बोलव पिऊला, बोलव लगेच, बोल.
हा द्या. आम्ही काय नाही म्हणतो का तिला? आम्ही फोन करून बोलवलं का?
तुम्ही नाही बोलवलं, माझा तुम्ही बोलवलं, तुम्ही काय कल्पित केलंय तो भाग माझा नाहीये साहेब.
नाही. काय
कायद्याने प्रक्रिया काय सांगते त्याच्याशी मी बोलती.
एकदम बरोबर आहे. आता तिला काल द्यायची नव्हती, आज द्यायची होती म्हणून दिली तिने.
अहो पण काल द्यायची नव्हती, तिने लिहून दिलं, लिहून दिलेल्याला
मग
आता वाईट कर, इकडून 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 इकडून.
महत्व नाहीये
आता तिचं म्हणणं आहे की मला द्यायची परत, आता आपण काय बोलू शकतो?
असं तुम्ही तर तिने लिहून दिलेलं आहे ना. ए ह्याला बोलव, ह्याला कोण इकडं पिऊला बोलवलंय लवकर. मी कागद पेन दे मला, कालचे जे दिलेत ना ते पेपर्स द्या, मी त्याच्यावर हे करते.
तुमची FIR द्या, त्याच्यानंतर तुम्हाला देतो. आमचं काही म्हणणं नाही. बस.
नाही, FIR झाल्याशिवाय नाही आता मला पण न्याय पाहिजे. आम्हाला काय, आम्हाला एक कंट आहे समाजाचा आणि राजकारणातल्या ह्या चाकणकर सारख्या बाईच्या हे करायचं तर ठीक आहे, तिलाही दाखवते. मी आत्ता आले हो सत्तेत, सत्तेचा गैरवापर करायला मला नाही जमत.
हा हा सर,
हे म्हणून मीडियावाल्यांना सांगते माहिती घेऊन करत जावा.
हा सर, हा सर, हा सर,
ते पेपर मागत नाही तुम्ही आणि तुम्ही करता, मग कसं सर्वसामान्यांना नाही मिळणार आहे?
हा सर, हो सर, हो सर, हो सर, हो सर, हो सर.
त्याला सांग वाईट म्हणजे काय.
हे तिला कळत नाही का बोलवलेलं?
झालं का मित्रांनो? आता आता झालं. ए दादा, झालं का आता?
मित्र झाले झालं असेल.
झालं ना आता? ताईचं झालं सगळं. थांबाय तू, झालं का भाऊ?
मित्र.
मी म्हटलं त्यांचं म्हणणं होतं तेच.
सांगायचं ना दाखल करायच्या आधी. हे हिला घेऊन ये पिऊला, ती भावांच्या विरुद्ध पहिली तक्रार घ्यायची काळजी होती. मग काय केलं तुम्ही काल इथं?
हा आता हे तुमच्या मनाला माहिती.
म्हणजे ती येणार, ती तुमच्या समोर बसणार, दोन्ही तक्रारी. मग कालच क्रॉस कंप्लेंट होत होती दोघांची.
अहो मग दाखल काय आम्ही घेतली आलो नाही तुमची पण दोघांचं
हो, मग दोघांनी मान्य, ऐका, दोघांनी तुमच्या समोर सांगितलं की आमची तक्रार नाही.
अरे बरोबर आहे.
बरोबर आहे. मग आमची तक्रार नाही म्हणल्यानंतर आता ती येणार, आता परत ती आली आणि म्हणणार नाही नाही मी तक्रार मागं घेते, मग काय करताल साहेब? म्हणजे मी हेच खेळ खेळत बसू का? म्हणजे आयोगासारखं पोलिसांचं डोकं झाले का?
मामांना विचार. तुम्ही काल म्हटले ना दोघांचं मिटलं, काय झालं मग तुमचं?
मिटलं मग काय नाही.
ऐका, नाही मिटलं नव्हतं. नाही, इथं काय प्रोसिजर केली तुम्ही मिटण्याची?
दोघांनी लिहून दिलं की आमची काय तक्रार नाही.
ते ते पेपर कुठे आहेत?
हे पहिल्यांदा आहे ना तुमची काय तक्रार
नाही, ते पेपर कुठे आहेत? मला ते पाहिजे साहेब. साहेब, मी वकील आहे क्रिमिनल आणि प्रॅक्टिस.
बरोबर आहे.